सरांचा एक्सपिरियन्स ऐकणार आहोत. एक अनुभव कुणाचं तरी लाईफ बदलू शकतं, त्याच्यामुळं नक्कीच शेवटपर्यंत कॉलवर राहा आणि एक्सपिरियन्स ऐका सरांचा. येस सर, सर्वात प्रथम सर आपला परिचय करून द्या. आपलं नाव काय, आपण कुठून आहात आणि बाय बॅकग्राऊंड आपण काय करताय?
येस मॅडम, सर्वात प्रथम माझे नाव नरेश जमदडे. मी महाराष्ट्रातील आहे, पण कामानिमित्त मी तेलंगणामध्ये राहतोय आणि माझे ग्रेट कोच समीर मळगे सर आणि दिनेश बांगर सर यांच्यामुळे या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये मी जॉईन झालो आणि आज या रॉयल फिटनेस फॅमिलीसोबत माझे 3 वर्ष कंप्लीट होत आहेत. त्याबद्दल मी माझ्या ग्रेट कोचचे धन्यवाद मानतो की ज्यांनी मला ही जर्नी दाखवली आणि या जर्नीमध्ये आणलं, या प्रवासामध्ये आणलं, त्याबद्दल मी माझ्या कोचचे धन्यवाद मानतो.
येस सर, जबरदस्त जबरदस्त कोच आहेत सर तुमचे. सर, 3 वर्ष झाले तुम्ही आपल्या फॅमिलीला जॉईन झालेत. 3 वर्षापूर्वी सर काय आपण चॅलेंज घेऊन, काय डिसऑर्डर घेऊन हे फॅमिली जॉईन केली सर?
हो मॅडम, मी या रॉयल फिटनेस परिवाराशी जोडण्याच्या पूर्वी माझ्या वाढत्या वजनामुळे, वजन म्हणण्यापेक्षा माझ्या पोटाचा घेर वाढला होता. 37 ते 38 इंच माझ्या पोटाचा घेर झाला होता आणि माझं वजन झालं होतं 65-66 किलो. आणि मी खूप सारा प्रयत्न पण करत होतो की माझं पोट कमी करण्यासाठी आणि माझ्या लाईफस्टाईलमध्ये गलत लाईफस्टाईलमुळे माझ्यात झालेला हा बदल होता. हा मला माझ्या रॉयल फिटनेस परिवारामध्ये आल्यानंतर मला कळलं की माझं खरंच हा पोटाचा नगारा झाला होता. तर पाहू शकता.
येस सर, बघू. येस, ऑल पार्टिसिपेट पाहू शकतायत सरांचा बिफोरचा फोटो. येस सर, पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन एवढं अमेझिंग आहे, वाटतच नाही सर बिफोर मधले हे तुम्ही आहात म्हणून. आणि गेले 1 तासापासून सर्वांना एवढा अमेझिंग असा वर्कआउट गाईड केलाय सर तुम्ही, आणि ते कशामुळे शक्य झालंय सर? येस, आणि बिफोरचे सर तर आफ्टरचे सर बघायची आपल्याला गरज नाहीये. खरंच सरांनी बघू शकता आपण कमेंट बॉक्सनी, चॅट बॉक्स कमेंट बॉक्सनी भरला आहे की एवढा अमेझिंग आणि पॉवरफुल असा वर्कआउट गाईड केला सर. सर, एवढा तुमचा बिफोरचा फोटो होता, 65 किलो वजन होतं तुमचं आणि किती आयडियल वेट किती होतं सर तुमचं, किती आहे?
माझा आयडियल वेट आहे 54, 54.
येस, तर बघू शकता
आज मी मॅडम 53 किलो वरती आहे, 53.
येस, म्हणजे 12 किलोचा फॅट लॉस केलाय सर तुम्ही एकूण.
Yes madam.
Yes, बघू शकता ऑल पार्टिसिपेट. जरा सरांचा जसा बिफोरचा फोटो होता, सरांचा पोटाचा नगारा वाढलेला होता आणि सरांचा चेहऱ्यामध्ये पण अमेझिंग असा बदल झालेला आहे. बघू शकता ऑल पार्टिसिपेट.
पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन कशाला म्हणतात तर याला म्हणतात. सरांचा बिफोरचा फोटो आणि आफ्टरचा फोटो बघू शकतात. चेहऱ्यावरचं किती फॅट वाढलं होतं सरांचं. आणि येस सर, सर काय अवस्था होती जेव्हा तुमचं एवढं 65 किलो वजन होतं, एवढं पोट घेऊन तुम्ही फिरत होता, तेव्हा काय अवस्था होती सर आणि आता काय परिस्थिती आहे सर?
मॅडम, या जर्नीमध्ये येण्याच्या पूर्वी जो आपण पाहतोय बिफोर मधील फोटो, हा माझा 2018 मधील फोटो आहे आणि माझ्यात झालेला हा बदल फक्त 90 दिवसामध्ये झालेला बदल आहे. हा बदल माझ्या ग्रेट कोचच्या मार्गदर्शनाखाली आणि हा माझा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आणि माझ्या लाईफस्टाईलमध्ये मी जी बदल केले त्यामुळे हा माझा झालेला बदल आहे. आणि या लाईफस्टाईल ज्यावेळेस माझी गलत होती, चुकीची होती, त्यावेळेस माझ्या पोटाचा नगारा झाला होता.
Yes yes yes.
आपण पाहतोय माझ्या चेहऱ्यावरील जो फॅट आहे आज आणि आफ्टर मध्ये पाहतोय आपण माझ्या आणि मला लाईव्ह मध्ये पण पाहताय. हा मी आज 2 वर्षात 2.5 वर्षापासून तसाच टिकून ठेवलेला आहे. याचं श्रेय मी माझ्या रॉयल फिटनेस परिवाराला देतो आणि माझ्या ग्रेट कोचला देतोय आणि सकस संतुलित आहाराला देतोय madam.
Yes yes, all participate बघू शकतायत. सरांनी फक्त 90 दिवसात हे अमेझिंग असं ट्रान्सफॉर्मेशन केलंय आणि सरांना 3 वर्ष झाले ह्या फॅमिलीत जॉईंड आहे. 90 दिवसानंतर आतापर्यंत सर आयडियल वेटवर आहेत. सरांनी सरांचं वजन वाढून दिलेलं नाहीये. आम्ही बघतोय सरांना नेहमी वर्कआउट करताना, सर आहे तसेच आहेत. आणि येस, एकदाच आपल्याला वेट लॉस करायचं आहे, पुन्हा पुन्हा नाही करायचंय. काही पार्टिसिपेट असतात, काही की येतात, आपला रिझल्ट काढतात आणि सोडून जातात की येस आपल्याला खूप छान असा रिझल्ट आलाय आणि सोडून देतात ही फॅमिली आणि ते पुन्हा आहे तसे होतात. सर, एवढं हे आयडियल वेट तुम्ही टिकून ठेवलंय ते कशामुळं सर? काय काय आतापर्यंत हे करताय सर, तुम्ही डाएट फॉलो करताय?
येस मॅडम, मी असं काही वेगळं फॉलो करत नाही. जे माझ्या ग्रेट कोचनी मला दिलंय आणि तोच मी फॉर्म्युला यूज करत आहे. आणि माझ्या लाईफस्टाईलमध्ये मी आसपास दररोज सकस संतुलित आहार घेणे आणि स्वतःसाठी 1 तास देणे. प्रत्येकाची इच्छा असते, आपण सर्वांनी श्रीमंत असो या गरीब, प्रत्येकाची इच्छा देवासमोर जातो आणि एकच इच्छा प्रकट करतो की देवासमोर म्हणतोय की देवा मला आरोग्य आणि पैसा दे. आणि ह्या रॉयल फिटनेस परिवारामध्ये आल्यानंतर याचं मला सर्वस्व श्रेय मी रॉयल फिटनेस परिवाराला देतो. इथून माझं आरोग्य सुधारलं आणि मला लाईफस्टाईलमुळे माझ्या शरीरावरती माझा असा बदल झालाय आणि मी आनंदी आहे. मला प्रत्येक जण म्हणतोय की सर तुम्ही वरचेवर लहान होत आहात आणि यंगस्टार दिसत आहात.
Yes yes.
मी माझं वय किती असेल तुम्ही चॅट बॉक्स मध्ये टाकू शकता.
येस, सर्वांनी चॅट बॉक्समध्ये टाकायचंय सरांचं वय किती आहे, आपण गेस करूया. सर, जी तुमची आधीची लाईफस्टाईल होती ती कशी होती सर? काय सांगू शकता सर आधीच्या लाईफस्टाईल बद्दल?
आधीच्या लाईफस्टाईलमुळे मॅडम, मी सकाळी उशिरा उठत होतो. 7 वाजता उठत होतो आणि रात्री उशिरा झोपत होतो आणि खाण्यामध्ये मला कुठलंही हे नव्हतं की आपण काय खायचं आणि काय प्यायचं, किती खायचं
येस.
हे मला माहिती नव्हतं. दररोज वॉकला जात होतो मी 3 ते 4 kilometre.
येस, चॅट बॉक्समध्ये. Yes sir, continue continue.
तळीव पदार्थ, वॉकला जाऊन आल्यानंतर मी तळीव पदार्थ खात होतो. पोहा, उपमा हे खात होतो. ते मुळात मला माहिती नव्हतं. त्यामुळे माझं वजन तर कमी होतच नव्हतं आणि माझ्या चेहऱ्यावर फॅट वाढत होता, माझ्या पोटाचा घेर वाढत होता. पण खूप सारे प्रयत्न केले होते.
ही रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन करण्याच्या अगोदर सर काय केलं होतं का मग तुम्ही वजन कमी करण्यासाठी? काय प्रयत्न करत होता का?
हो मॅडम, मी वॉकला जात होतो. जिरा पाणी, लिंबू पाणी आणि मध पाणी पित होतो. खूप साऱ्या प्रयत्न करतो. जिरा पाणी पण पिऊन पाहिलं होतं आणि मी असंच पाहत असताना Facebookवरती टॅब पण घेतली होती. ती पण घेतल्यानंतर मला कुठलाही फरक पडला नाही. मग मी माझ्या ग्रेट कोचचं एका दिवशी स्टेटस पाहिलं आणि त्यांना कॉल केला की सर, असं काय ठेवताय तुम्ही फोटोवरती, तुमच्या स्टेटसवरती, की तुमचे <clears throat> वेगवेगळे आफ्टर बिफोर फोटो राहत आहेत. तर त्या सरांनी सांगितले, सर तुम्हाला पण काही गरज आहे का? तर मी विचारलं सरांना का हो सर, मला गरज आहे. तर सरांनी सांगितलं फक्त तुम्ही झूम ॲप डाउनलोड करा आणि सकाळी मी तुम्हाला कॉल करेल. त्या दिवसापासून मी जोडलं आणि मी तर खरं तर 8 दिवस मी सरांचा कॉल पण उचलला नव्हता. सकाळी सकाळी मला आळस होत होता की कारण का तर त्याची सवय नव्हती. सरांनी सातत्य ठेवलं, मला उठवण्याचा प्रयत्न केला. 8 दिवसानंतर मी या कॉलवरती जोडलो आणि आज मी या 3 वर्षापासून या रॉयल फिटनेस परिवाराशी जोडून आहे.
येस, ऑल पार्टिसिपेट पाहू शकतायत. इथं सरांनी आपल्या फॅमिली जॉईन केल्यावर काही वेगळं बदल केला नाहीये. फक्त सरांनी सरांची लाईफस्टाईल चेंज केली. जी आधीची लाईफस्टाईल होती, मी इथं डिस्क्लेमर देते, हा सरांचा पर्सनल रिझल्ट आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाचा वेगवेगळा रिझल्ट येऊ शकतो. सर जेव्हा आपल्या फॅमिलीत जॉईन झाले तेव्हा सरांनी फक्त लाईफस्टाईल चेंज केली. आपली जी चुकीची लाईफस्टाईल असते आधीची, उशिरापर्यंत झोपणे, रात्री उशिरापर्यंत जागणे, सकाळी उशिरापर्यंत झोपणे, ही जी लाईफस्टाईल असते, खाण्यापिण्याचं आपल्याला बंधन नसतं, काहीही खातो आपण. आणि जेव्हा आपण फॅमिली जॉईन करतो, आपण एक डिसिप्लिन फॉलो करतो की प्रॉपर टायमात उठायचं, टायमात झोपायचं, वेळेवर खायचं आणि त्याच्यामुळं हा अमेझिंग बदल होत असतो आणि जो की सरांमध्ये झालेला आहे. आणि जी आधीची लाईफस्टाईल होती सरांची, ती सरांनी परत पुन्हा एकदा वजन कमी केल्यानंतर परत एकदा नाही अवलंबली, कारण की सरांनी तीच लाईफस्टाईल कंटिन्यू ठेवली, म्हणून सर आत्ता आयडियल वेटवर आहेत, आत्तापर्यंत आहे तसेच आहेत सर. येस सर, ऑल पार्टिसिपेंटला तुम्ही काय सांगू शकताय सर, काय संदेश देऊ शकताय?
मी सर्व रॉयल फिटनेस परिवारातील सर्व सदस्यांना एकच माझी विनंती करू इच्छितो. मी संदेश तर नाही, पण विनंती करू इच्छितो की त्यांनी आपला ग्रेट कोचच्या मार्गदर्शनाखाली आपले ग्रेट कोच जे सांगतात त्यांचं पालन करावं. निश्चितचपणे आपण <clears throat> 100व्या वर्षी पण या रॉयल फिटनेस परिवारासोबत आपण वर्कआउट करू शकतो. हा माझा अनुभव आहे. जर आपण रॉयल फिटनेस परिवाराची जर साथ सोडली तर आपण वेगळ्या मार्गाने जातो आणि आपल्या आरोग्यामध्ये पण आपण बिघाड करू शकतो. त्यासाठी रॉयल फिटनेस परिवाराशी जोडून राहायचंय आणि आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घ्यायचं आणि सकस संतुलित आहार हा आपण नक्की घ्यायचा आहे. कारण का तर ही आपल्या शरीराची गरज आहे. ही गरज आज आपण इतर कुठेही भागू शकत नाही. आपण जिभेचे चोचले पुरवू शकतो, पण आपल्या शरीराची गरज आपण पुरवू शकत नाही. त्यासाठी आपण सकस संतुलित आहार घ्यायचा आहे. हा महत्वाचा मी एक विनंती करू शकतो मॅडम.
येस, 20% आपला वर्कआउट असतो आणि 80% आपलं जे न्यूट्रिशन असतं, आपण काय खातो काय नाही, त्याच्यामुळे हे अमेझिंग असा बदल घडतो. बरेचसे पार्टिसिपेट येतात, वर्कआउट करतात आणि निघून जातात. त्यांना वाटतं वर्कआउट करूनच वजन कमी होणार आहे, पण तसं नसतं. तुम्ही वर्कआउट करताय, फक्त मसल लॉस करताय तुम्ही तुमचे. तुम्ही जर सकस संतुलित आहार घेत नसाल, ती आपल्या बॉडीची, शरीराची येस गरज आहे की जे आपल्याला आपण आपल्या शरीराला जी गरज असते, म्हणजे पूर्ण जे अन्न घटक असतात ते आपल्या जेवणातून आपल्याला जात नाही, ते एका एका शेकमधून आपल्याला भेटत असतं. त्याच्यामुळं नक्कीच हा सकस संतुलित आहार घ्यायचा आहे. आता बरेचसे पार्टिसिपेट आले, वर्कआउट करून निघून गेले. आता ते काय नुसता वर्कआउट करताय किंवा आपला आहार पण घेताय ते काही माहित नाही, कारण की वर्कआउट करून फक्त मसल लॉस करताय तुम्ही आणि याचा पुढं तुम्हाला त्रास होणार आहे. नक्कीच तुमचे पाय दुखणे, हात दुखणे हा त्रास तुम्हाला होणार आहे. त्याच्यामुळे वेळच्या वेळी फक्त 20% आपला वर्कआउट आणि 80% जर आपलं डाएट आपण फॉलो केला, आपला सकस संतुलित आहार आणि 100% आपलं कोचचं मार्गदर्शन, सर सांगतात तसं सरांनी फक्त कोचचं मार्गदर्शन घेतलं, त्या पद्धतीने तुम्ही जर केलं तर नक्कीच तुम्हाला असा अमेझिंग सरांसारखा अमेझिंग असा बदल होणार आहे. ट्रान्सफॉर्मेशन आपलं देखील होणार आहे. त्याच्यामुळं
मॅडम.
मी एक सांगू शकतो मॅडम, स्वतःसाठी एक तास आणि एक गिलास जर दिला तर आयुष्य आपल्याला सुंदर होणार आहे, आरोग्य होणार आहे, आरोग्यमय जगणार आहात आपण. एक तास आणि एक गिलास.
Yes, yes, yes. खूप छान असे बोलले सर की एक तास स्वतःसाठी, 24 तासातला एक तास काहीच नाहीये तुम्हाला तुमच्या शरीरासाठी द्यायला. कारण की एक तास तुम्ही तुमच्या शरीरासाठी दिला, ते शरीर तुमचं बाकीचं 24 तास काम करणार आहे. त्याच्यामुळं त्याला जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं, मेंटेन ठेवलं आणि त्याला पाहिजे तो सकस संतुलित आहार दिला तर नक्कीच तुम्ही हेल्दी आणि फिट राहणार आहे. येस सर, खूप छान असा तुम्ही वर्कआउट गाईड केला सर आणि अमेझिंग असा तुमचा एक्सपिरियन्स होता सर. आणि नक्कीच तुम्हाला तुमचा वर्कआउट आम्हाला नेहमीच पाहायला आवडतो. नेहमी प्रॉपर सगळे स्टेप असतात सर तुमचे. तर येस सर, जे व्हिडिओ ऑफ करून वर्कआउट करतायत सर त्यांना काय संदेश सांगाल?
सर, या फोटोबद्दल येस. सर, या फोटोबद्दल थोडीशी माहिती द्या सर. येस.
येस, मी सर्वांना सांगू इच्छितो, हा माझा फोटो आपण पाहिलेला आहे. सुरुवातीचा जो की 2018 मध्ये माझ्या पोटाचा घेर वाढला होता आणि माझ्या चेहऱ्यावरील जो काळा कलर होता, आज तुम्ही पाहताय कलर मध्ये पण खूप छान असा बदल झालेला आहे. माझ्या शरीरामध्ये बदल झालेला आहे आणि माझ्या परिवारामध्ये पण खूप सारा बदल झालेला आहे. हा माझा श्रेय मी माझ्या ग्रेट कोच आणि सकस संतुलित आहाराला, रॉयल फिटनेस परिवाराला देतोय. आणि दुसरा फोटो आपण पाहिलेला आहे, तो पण माझा 2018ला डिसेंबर मध्ये काढलेला होता आणि त्यावरती आपण पाहतोय की ज्या प्रकारे आपण चेहरा झालेला होता माझा, त्या प्रकारे तिलक पण माझ्या चेहऱ्यावरती लावलेला होता. ज्या प्रकारे की गोल माझा चेहऱ्यावरती फॅट जसा आहे तसा त्या प्रकारे माझ्या चेहऱ्यावरती तिलक पण लावलेला होता. आणि तो असा मी हे करून लावलेला नाही की अचानक तो असा लावलेला होता. असं माहितीही नव्हतं की मला असं कधी माझ्या जीवनामध्ये बदल होईल आणि अशा प्रकारे मी दिसेल. आणि 19 मार्च 2019 मध्ये हा माझा आणि त्याच ठिकाणी फोटो काढलेला आहे आणि त्याच जागेवरती ज्या या तेलंगणामध्ये एक मंदिर आहे त्या मंदिराच्या बाजूला फोटो काढलेला होता 18 मध्ये आणि 19 मध्ये पण तिथंच काढलेला आहे. आणि हा चेहरा पाहू शकता आपण, कॉलेज कुमार सारखा चेहरा माझा मला स्वतःला दिसतोय आणि इतरांना पण दिसतोय. ते प्रत्येक जण म्हणतात की तुम्ही वरचेवर लहान होत आहात आणि खरंच ही जादू आहे सकस संतुलित आहारामध्ये. आपण दिवसेंदिवस वयानं वाढतोय आणि आज ज्यांनी मला गेस्ट केलं होतं की माझं वयाचं, तर माझं वय प्रत्येकाने बऱ्याच जणांनी सांगितले 35 वर्ष, कुणी 40 वर्ष, तर माझं वय आहे 45 वर्ष. येस.
Yes, yes, yes sir. 45 वर्ष सरांचं वय आहे. बरेचसे पार्टिसिपेटनी गेस केलं होतं. तर येस सर, नक्कीच तुम्ही 45चे वाटत नाही. जसे दिवस तुम्ही जेव्हा बिफोरचा तुमचा आम्ही फोटो पाहिला तेव्हा तुम्ही 60चे वाटताय सर. आणि येस, खूप अमेझिंग असा बदल झालाय सर तुमच्यात. आणि येस, आपण बरोबर बोलताय सर, जसं आपलं वय वाढतं, वय कमी होतंय आपलं, तसं आपल्या ते चेहऱ्यावर दिसतं. जेव्हा आपण एकदम चेहऱ्यावर फॅट घेऊन, पोटाचा नगारा घेऊन जेव्हा आपण फिरत असतो, आपलं वय जास्त दिसतं, पण वय तेव्हा कमी असतं. अमेझिंग सर, खूप छान असं तुमच्यात बदल झालाय तुमच्या चेहऱ्यामध्ये तुमच्या. येस सर, काही डिसऑर्डर होते ते कमी झाले का सर तुमच्या?
येस मॅडम, मला <clears throat> अलर्जीचा त्रास होता आणि चेहऱ्यामध्ये पण थोडीशी खाज होत होती. मी बरेच सारा प्रयत्न पण केला होता सर एलर्जी कमी करण्यासाठी. सर्दी सतत मला 8 ते 15 दिवसाला सर्दी होत होती. खूप सारे मी 2 दिवसाला 2 दिवसाला टॅबलेट घेत होतो, चेस्ट अँड कोल्ड. ती आज 2.5 वर्षापासून बंद झालेली आहे. मी कुठलीही टॅब आज घेत नाहीये आणि आता कुठलाही मला त्रास नाही आहे.
तर ही सर्दीच्या ॲलर्जीसाठी तुम्ही काही वेगळं काही घेतलंय का आपल्या फॅमिलीत का काही?
नाही, वेगळं काही घेतलेलं नाही मॅडम. सकस संतुलित आहार स्वतःसाठी 1 तास आणि 1 गिलास आणि माझ्या ग्रेट कोचच्या मार्गदर्शनाखाली जो डाएट प्लॅन मला बनवून दिलेला आहे तो डाएट प्लॅन घेतलेला आहे. आणि सुरुवातीला मी 20 दिवसाच्या नंतर माझ्या ग्रेट कोचने मला फॉर्म्युला 2 दिला होता. फॉर्म्युला 2 यूज केला आणि त्यामध्ये मला खूप सारा बदल झालाय. आणि मी काही दिवस 2 ते 3 मी मॅरेथॉन केलेले आहेत. मॅरेथॉन मध्ये 4 ते 5 किलो वजन माझं कमी झालंय.
येस, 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 खूप छान सर. फॉर्म्युला 2 मध्ये काय काय घेतलंय सर आपण?
मी फॉर्म्युला 2 मध्ये सकस संतुलित आहार 2 टाइम, 2 टाइम तनका, एक टाइम मनका, जैसे बोलते हैं हम उसी तरीके से हम ये आणि त्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन आणि सेल्युलॉस टॅब ही घेतलेली आहे आणि खूप सारा बदल होतोय. आपण ज्या वेळेस खूप सारे पार्टिसिपेंट फॉर्म्युला 1 घेतात आणि ज्यावेळेस त्यांचे ग्रेट कोच सांगतात की त्यांना आता तुम्हाला फॉर्म्युला 2 ची गरज आहे, पण ते फॉर्म्युला 2 महाग आहे असं हा विचार करून ते घेत नाहीत. पण खरंच आपल्याला आपल्या आरोग्यामध्ये जर बदल करायचा असेल तर फॉर्म्युला 2 यूज करावा लागतो. कारण का तर आपण ज्यावेळेस आपण वर्कआउट करतोय, वर्कआउट केल्यानंतर आपल्या ज्या बॉडीचा लुजनेसपणा तयार होतो, आपली जे <clears throat> fat आहे ते फॅट लूज येतो आणि त्याला टाईटनेस करण्याचं काम आपल्याला फॉर्म्युला 2 मध्ये सेल्युलॉस टॅब करते आणि त्यामुळे आपण फिट दिसतो आणि फिट बनतोय. हा त्यासाठी आपण फॉर्म्युला 2 घ्यायचा आहे आणि निश्चितचपणे आपल्यात बदल होईल.
येस.
हा माझ्यात झालेला बदल आहे, मी स्वतः सांगतोय, हा माझा पर्सनल रिझल्ट आहे. आपणाला माझ्यापेक्षाही खूप सारा बदल होऊ शकतो. आपल्या रॉयल फिटनेस परिवारामध्ये आज 50 किलो वजन पण कमी केलेलं आहे खूप साऱ्या जणांनी. आपणाला निश्चितचपणे बदल होतोय, त्यासाठी आपण आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घ्यावं लागतं.
येस सर, बरोबर बोलले सर. फॉर्म्युला 1 सोबत फॉर्म्युला 2 देखील घेतला पाहिजे सर्व पार्टिसिपेटनी. फॉर्म्युला 2 देखील ही आपल्या शरीराची गरज आहे. Calcium, joint support, cellulose, multivitamin बरेच सारे आहेत. प्रत्येकाने आपल्या कोचला विचारायचं आहे. जे आतापर्यंत फॉर्म्युला 2 घेत नसतील तर नक्कीच घ्यायचं आहे. अमेझिंग असे बदल आणि रिझल्ट आहेत त्याचे. Yes sir, thank you sir, thank you so much की तुम्ही एक तासापासून वर्कआउट गाईड केला आणि एवढा सुंदर अनुभव तुम्ही तुमचा शेअर केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. नक्कीच तुमच्या एका अनुभवाने कुणाच तरी आयुष्य बदलणार आहेत. जे पार्टिसिपेट निघून गेले त्यांचं काय सांगू शकत नाही, पण जे पार्टिसिपेट आहेत आणि पूर्ण तुमचा अनुभव ऐकला, एक्सपिरियन्स ऐकला, त्यांच्यात नक्की अमेझिंग असा बदल होणार आहे sir. Yes sir.